या कार्यालयामधली आपण दृश्य पाहतो ज्या ठिकाणी sharad pawar सुद्धा पोहोचलेले आहेत आणि दुसरीकडे nilesh lanke सुद्धा आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत. तर थोड्याच वेळामध्ये हा पक्षप्रवेश पार पडणार आहे. वसंत मोरे राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत. तर एकीकडे वसंत मोरे आणि पवार यांच्यामध्ये चर्चा सुद्धा झालेली आहे, तर दुसरीकडे nilesh lanke सुद्धा आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत, शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करतायत. तर वसंत मोरे पुण्यातील शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत. तर आताची मोठी बातमी ते nilesh lanke शरद पवारांच्या कार्यालयामध्ये आता पोहोचलेले आहेत. nilesh lanke आज शरद पवारांच्या कार्यालयात आता पोहोचलेले आहेत आणि ते सुद्धा शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत. तर आताची मोठी बातमी आपण पाहतोय, nilesh lanke सुद्धा आता शरद पवारांच्या कार्यालयामध्ये पोहोचलेले आहेत. आपण एकीकडे बघत होतो वसंत मोरे पुण्यातल्या शरद पवारांच्या कार्यालयामध्ये पोहोचले होते, आता nilesh lanke सुद्धा पवारांच्या भेटीला आलेले आहेत. पुण्यातल्या शरद पवारांच्या कार्यालयातली आपण ही दृश्य पाहतोय. अमोल कोल्हे असतील, sharad pawar आपल्याला दृश्यांमध्ये बघायला मिळत आहेत. तर थोड्याच वेळामध्ये nilesh lanke आणि वसंत मोरे हे आता राष्ट्रवादी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. तर पुण्यातल्या राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये मोठी गर्दी बघायला मिळते. nilesh lanke हे सुद्धा आता शरद पवारांच्या भेटीला आलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. तर nilesh lanke शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याची आता शक्यता आहे. तर वसंत मोरे सुद्धा पुण्यातल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत. वसंत मोरे आणि sharad pawar यांच्यामध्ये काही काळ चर्चा सुद्धा झालेली आहे. तर यापूर्वी nilesh lanke यांच्या प्रवेशाची जी शक्यता आहे ती शरद पवारांनी फेटाळली होती, पण आता nilesh lanke हे शरद पवारांच्या भेटीला आलेले आपल्याला दिसत आहेत. पुण्यातल्या शरद पवारांच्या कार्यालयामध्ये ही भेट होते. तर यापूर्वीच पुढारी न्यूजच्या हाती nilesh lanke शरद पवारांच्या भेटीला आल्याचे पुरावे सुद्धा पुढारी न्यूजनं दाखवले होते. पुढारी न्यूजच्या ते हाती लागलेले होते. तर आज nilesh lanke हे आता शरद पवारांच्या भेटीला आलेले आहेत.
तर हे जे पुरावे ते ज्यांनी समोर आणले ते पुढारी न्यूजचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सुद्धा आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर यांनी सगळ्यात पहिल्यांदा nilesh lanke आणि sharad pawar यांची भेट झालेले पुरावे सुद्धा पुढारी न्यूजवरती सगळ्यात आधी आणले होते. ज्ञानेश्वर, नेमकं काय घडतंय आता? nilesh lanke आता दाखल झालेले आहेत, नेमका काय तिकडचा माहोल आहे?
nilesh lanke हे sharad pawar यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयामध्ये शरद पवारांच्या भेटीसाठी nilesh lanke आणि त्याच्यासोबत वसंत मोरे हे देखील आपल्याला आतमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. त्यांच्यासोबत जयंत पाटील आहेत, इतकंच नाही तर अमोल कोल्हे देखील आहेत. या सगळ्या आजच्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमासाठी अहमदनगरवरून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते देखील आपल्याला पुण्याच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयामध्ये एकत्र आल्याचं पाहायला मिळत आहे. लक्षात घेतलं पाहिजे की आपण सगळ्यात अगोदर अमोल कोल्हेंनी जे आवाहन दिलेलं होतं निलेश लंकेंना, त्यानंतर निलेश लंकेंनी जे शरद पवारांची भेट घेतली, शरद पवारांनी याबद्दल अत्यंत गुप्तता पाळली, त्यांनी हे तथ्य नसलं नसल्याचं देखील सांगितलं, पण त्या भेटीचे पुरावे आपण दाखवलेले होते आणि अखेर ते घट होताना आपण पाहतो आहोत. आता आपल्याला पुण्यातल्या कार्यालयामध्ये nilesh lanke हे अमोल कोल्हे, त्याच्यासोबतच जयंत पाटील आणि sharad pawar यांच्यासोबत बैठक सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. अगदी काही वेळात sharad pawar यांची पत्रकार परिषद देखील पार पडणार आहे. शरद पवारांच्या पत्रकार परिषदेत या ठिकाणी जयंत पाटील, अमोल कोल्हे, nilesh lanke यांची देखील उपस्थिती असेल, तर दुसरीकडे त्यांच्या पुस्तकाचा प्रकाशनाचा जो कार्यक्रम आहे तो देखील या ठिकाणी पार पडणार अशा पद्धतीची माहिती मिळते.
ज्ञानेश्वर, खरं तर nilesh lanke हे काय करणार हे स्पष्ट होत नव्हतं, पण नेमकं असं काय घडलेलं आहे की आता nilesh lanke हे शरद पवारांच्या भेटीला आलेले आहेत? तर ज्ञानेश्वर यांच्याशी आपण पुन्हा एकदा संपर्क करण्याचा प्रयत्न करणार आहोत, पण आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारांच्या कार्यालयाबाहेरची गर्दी आपण पाहतोय. nilesh lanke आणि वसंत मोरे हे शरद पवारांच्या भेटीला दाखल झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते यावेळेला बघायला मिळत आहेत. nilesh lanke, sharad pawar, जयंत पाटील, अमोल कोल्हेंची बैठक आता आतमध्ये सुरू झालेली आहे. कार्यालयातून पदाधिकाऱ्यांना यावेळेला बाहेर जायला सांगितलेलं आहे आणि या कार्यालयामध्ये सध्या ही बैठक सुरू झालेली आहे. एकीकडे भाजपाची दुसरी यादी काल जाहीर झालेली आहे, तर आज आता sharad pawar यांच्यासोबत ही महत्त्वाची बैठक आता सुरू झालेली आहे. आधी वसंत मोरे यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि आता लंकेंची सुद्धा चर्चा बघायला मिळते. या आगामी थोड्या वेळामध्ये काय होणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. nilesh lanke हे सुद्धा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जाते.
तर आपापल्या पक्षात नाराज असलेल्यांना आता sharad pawar हे आपल्या पक्षामध्ये घेण्याचा प्रयत्न एकीकडे बघायला मिळतोय. आधी वसंत मोरे यांच्याशी चर्चा झालेली आहे, आता लंके यांच्यासोबत सुद्धा आता ही बैठक सुरू झालेली आहे. खरं तर सुजय विखे यांचे विरोधक म्हणून निलेश लंकेंची ओळख आहे आणि आज आता nilesh lanke हे आज आता शरद पवारांच्या भेटीला आलेले आहेत. त्यामुळे आगामी काळात ही राजकीय समीकरणं कशी बदलतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. तर sharad pawar आणि विखे पाटील यांच्यातलं राजकीय वर वैर जे आहे ते साऱ्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. त्यामुळे आज आता ज्या घडामोडी घडतायत त्या अत्यंत महत्त्वाच्या मानाव्या लागतील. थोड्याच वेळामध्ये हे पक्षप्रवेश होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. एकीकडे वसंत मोरेंशी चर्चा झालेली आहे तर दुसरीकडे nilesh lanke सुद्धा आता यांच्यासोबत चर्चा सुरू आहे. अमोल कोल्हे असतील, sharad pawar असतील, वसंत मोरे आणि लंके अशी बैठक सुरू झालेली आहे. राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेरची आपण गर्दी सुद्धा पाहतो. एकीकडे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते एकवटलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. nilesh lanke आणि वसंत मोरे हे आता पवारांच्या भेटीला दाखल झालेले आणि बैठक सुरू झालेली आहे. तर प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्यासोबत आहेत. तुषार, ही बैठक आता सुरू झालेली आहे, बाहेर नेमकं काय वातावरण आणि बैठक किती वेळ चालण्याची शक्यता आहे?
नक्कीच एकंदरीत जर आपण पाहिलं तर आता ह्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. nilesh lanke, त्यानंतर जयंत पाटील, sharad pawar आणि अमोल कोल्हे यांच्यामध्ये ही बैठक सुरू आहे. याआधी या बैठकीआधी याच ठिकाणी पुणे महानगरपालिकेचे माजी माजी नगरसेवक वसंत मोरे हेही या ठिकाणी दाखल झाले होते. मात्र त्यांनी आता इथून ते बाहेर पडलेले आहेत आणि तिथे आता फक्त अमोल कोल्हे, जयंत पाटील, sharad pawar आणि nilesh lanke यांच्यामध्ये बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये काय होतं हे पाहणं खरं तर महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र जर आपण पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ही बैठक आहे. लंके हे विखेंच्या विरोधात लढण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे महायुतीतून जरी विखेंचं नाव पुढे आलं असलं तरी आता महाविकास आघाडीकडनं लंकेंचं नाव पुढे येण्याची दाट शक्यता आहे. तसा प्रवेश आता काही वेळातच होताना पाहायला मिळेल. अमित,
तुषार, जर nilesh lanke पुन्हा जर शरद पवारांकडे आले तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला याचा नेमका फायदा कसा होईल?
नक्कीच एकंदरीत जर आपण पाहिलं तर शरद पवारांची राष्ट्रवादीला जे नगर दक्षिणचं जे पूर्ण रचना आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होताना एकंदरीत पाहायला मिळेल. कारण निलेश लंकेंचं तिथं जे वर्चस्व आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये वर्चस्व आहे. आणि एकंदरीत जर दुसरी गोष्ट जर आपण पाहिली तर विखेंचे कट्टर विरोधक म्हणून लंकेंकडे पाहिलं जातं, कारण गेल्या काही दिवसांमध्ये विखे फॅमिलीकडनं लंकेंना झालेला त्रास आणि त्यानंतर लंकेंची जनमानसांमध्ये असणारी भावना या संपूर्ण गोष्टींचा फायदा हा नक्कीच शरद पवारांच्या राष्ट्रवादीला होताना पाहायला मिळेल. एवढंच नव्हे तर तो महाविकास आघाडीला फायदा होईल. दुसरी गोष्ट आपण जर पाहिली तर नगरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसचा मतदार आहे. काँग्रेसचा मतदारही हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे खेचला जाईल आणि लंकेंना जिंकून आणण्यासाठी एकंदरीत संपूर्णपणे महाविकास आघाडी प्रयत्न करताना पाहायला मिळेल आणि याचा फायदा हा निश्चितच राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाला होतानाही पाहायला मिळेल. अमित,
तुषार, एकीकडे nilesh lanke आणि शरद पवार यांच्यात बैठक सुरू असलेली आपण बघतोय, तर दुसरीकडे बाहेर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते सुद्धा दाखल झालेले आहेत. एकंदर कार्यकर्त्यांची देहबोली बघून, बॉडी लँग्वेज बघून काय अंदाज लावता येईल?
नक्कीच अमित, आपण जर पाहिलं तर आतमध्ये शरद पवारांची निलेश लंकेंबरोबर बैठक सुरू आहे. मात्र त्यानंतर बाहेर जर आपण पाहिलं तर बाहेर जे कार्यकर्त्यांसमवेत जे मेळावा होणार आहे, जिथे निलेश लंकेंचा प्रवेश होतोय त्यावरती विशेष मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमलेले पाहायला मिळतात. यामध्ये जर आपण पाहिलं तर पुणे शहरातील कार्यकर्ते असतील, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये दक्षिण नगरमधून कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि लंकेंचा प्रवेशासाठी हे कार्यकर्ते उत्साही असल्याचं पाहायला मिळतंय. विशेष करून यामध्ये जर आपण पाहिलं तर नगर सोडून ही अनेक ठिकाणावरून लंकेंवरती प्रेम करणारे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते या ठिकाणी पक्षप्रवेशासाठी आल्याचंही पाहायला मिळतंय. अमित,
निलेश, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निलेश लंकेंचा कसा उपयोग होऊ शकतो शरद पवार गटाला?
निलेश लंकेंचा नक्कीच चांगला उपयोग होण्याची दाट शक्यता आहे, कारण विखेंना जर दक्षिणेमध्ये रोखायचा असेल तर स्थानिकच उमेदवार देणं जास्त गरजेचं आहे. त्यामुळे गेल्या वेळेस जो राष्ट्रवादीने जो पर्याय दिला होता त्यापेक्षा nilesh lanke हे कधीही उजवे असल्याचं पाहायला मिळते, कारण निलेश लंकेंचं कोरोना काळातील काम, त्यानंतर त्यांनी घेतलेले नागरिकांबरोबरचे संवाद असतील, त्यानंतरून घरोघरी जाऊन ते नागरिकांना भेटत असण्याचं त्यांची कसब जर आपण पाहिली आणि गेल्या काही दिवसांमध्ये अमोल कोल्हेंचा घेतलेला त्यांनी कार्यक्रम, या संपूर्ण दृष्टीने जर आपण पाहिलं तर निलेश लंकेंचा हा जो कार्यक्रम आहे किंवा निलेश लंकेंचं जे काम आहे ते.
तुषार, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. बारामतीमधून अजित पवार बोलतायत, ते काय बोलतायत ते बघूया.
त्याच्यामध्ये कदाचित भावनिक केलं जाईल. भावनिक व्हायचं का विकास कामाच्या पाठीशी उभं राहायचं, आपलं भलं करून घ्यायचंय, तालुक्याचा सर्वांगीण विकास करून घ्यायचा का तालुक्याच्या विकास कामाला खीळ निर्माण करायची, त्याचा विचार सद्विवेक बुद्धीला स्मरून आपणच करा. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान, घटना आणि मताचा अधिकार दिलेला आहे तो योग्य पद्धतीनं वापरला गेला पाहिजे. मी तालुक्यामध्ये काम करत असताना कसलाही प्रसंग आला तर सर्व जाती धर्माची लोकांना ती आपली आहेत समजून तिथं जातीपातीचं नात्यागोत्याचं राजकारण न आणता वेगवेगळ्या घटकाला संधी देण्याचा प्रयत्न करत असतो. इथून पुढच्या काळामध्ये देखील तुम्ही अशाच पद्धतीनं मला पाठबळ दिलं, अशाच पद्धतीनं माझ्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभा राहिला तर मी मागं परवा सांगितलं नमो रोजगार मेळाव्यात मी बारामती तालुका विकास कामामध्ये नंबर एकचा तालुका महाराष्ट्रामध्ये करून दाखवीन, त्यामध्ये मी कुठं कमी पडणार नाही याबद्दलची ग्वाही मी माझ्या कोराळेकरांना, माझ्या पंचक्रोशीतील जमलेल्या बांधवांना, माझ्या सर्व आजी माजी सरपंचांना आणि त्यांच्या सगळ्या ग्रामपंचायतीच्या सदस्यांना देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद.
तर बारामतीमधून अजित पवार बोलत होते आणि ही आपण थेट दृश्य पाहतोय. पुण्यातल्या शरद पवार यांच्या कार्यालयामध्ये निलेश लंकेंसोबत आता बैठक सुरू झालेली आहे. मोठ्या प्रमाणात खरं तर कार्यकर्ते सुद्धा बाहेर बघायला मिळत आहेत.